नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. नागपंचमी विशेष आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे पातोळ्या. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. तर सारणासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ, 1 टीस्पून साजूक तूप, चिमूटभर मीठ, अर्धा टीस्पून वेलची जायफळची पूड आणि अर्धा टीस्पून खसखस घेतलेली आहे. गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये 1 टीस्पून इतकं तूप काढून घेऊया. तुपावरती आता आपल्याला खसखस काढून घ्यायची आहे आणि अगदी 10 ते 15 सेकंदसाठी चांगली परतून घ्यायची आहे. यावरतीच आता ओल्या नारळाचा चव काढून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटांसाठी चांगला परतून घेऊया. हे बघा, इथे आपण चव चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये चिरून घेतलेला गूळ काढून घ्यायचा आहे आणि गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला गूळ यामध्ये पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ इथे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. यामध्येच आपण चिमूटभर मीठ काढून घेणार आहोत आणि हे सारण आणखीन 1 ते 2 मिनिटांसाठी आपण चांगलं परतून घेणार आहोत, जेणेकरून यामधला हा जो ओलसरपणा दिसतोय तो कमी होईल. 1 ते 2 मिनिटांसाठी आपण सारण चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामधला ओलसरपणा पूर्णपणे कमी झालेला आहे. आता आपण यामध्ये घेतलेली वेलची आणि जायफळची पावडर काढून घेऊया आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी चांगली मिक्स करून घेऊया. आपण जेव्हा वेलची आणि जायफळची पूड शेवटी ऍड करतो ना, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. हे बघा, व्यवस्थित इथे मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
आपलं जोपर्यंत सारण थंड होतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, 1 वाटी पाणी, चिमूटभर मीठ आणि 1 टीस्पून आपल्याला साजूक तूप लागणार आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी जे पाणी घेतलेलं आहे ते काढून घेऊया आणि पाण्याला आपल्याला चांगला उकळ काढून घ्यायचा आहे. तर गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला चिमूटभर मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि 1 टीस्पून इतकं साजूक तूप. पाण्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. घेतलेलं 1 वाटी पीठ आपण यामध्ये काढून घेऊया. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे पीठ पाण्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हाताने थोडंसं प्रेस करत आपण हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. पीठ इथे आपलं चांगलं पाण्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पीठ थोडंसं कोमट करून घेऊया. उकड काढून घेतलेलं पीठ इथे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. यावरती थोडासा आपण हलका पाण्याचा शिंपडा मारून घेऊया आणि हे पीठ चांगलं मौसूद होईपर्यंत चांगलं मळून घेऊया. हे पीठ आपल्याला गरम असतानाच थोडंसं मळून घ्यायचं आहे, नाहीतर त्याला क्रॅक पडायला सुरुवात होते. हे बघा, याच पद्धतीने आता आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. हे बघा, अगदी मऊसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढ्या आकाराची पातोळी तयार करून घ्यायची आहे तेवढ्या आकाराचा गोळा यामधला आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हातावर या पद्धतीने चांगला मळून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी एक केळीचं पान घेतलेलं आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया. पिठाचा जो गोळा तयार करून घेतलेला आहे तो यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हाताने चांगला थापून गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते सारण आता आपण यामध्ये भरून घेऊया.
हे बघा, 1 ते 2 चमचे इतकं सारण आपण यामध्ये चांगलं भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा अर्धा फोल्ड तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला साईडच्या ज्या कडा आहेत त्या हलक्या हाताने दाबून बंद करून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे आपली मस्तपैकी पातोळी बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व पातोळ्या तयार करून घेणार आहोत. तयार केलेल्या सर्व पातोळ्या इथे मी स्टीमरच्या चाळणीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत आणि स्टीमरमध्ये पाणी सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही चाळणी स्टीमरवर ठेवून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण याचं झाकण लावून घेऊया आणि 15 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती चांगलं वाफवून घेऊया. 15 मिनिट झालेले आहेत. इथे आपण पातोळ्या चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण ह्या बाहेर काढून घेऊया. हे बघा, किती मस्तपैकी कलर आलेला आहे. आता आपण ह्या बाहेर काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर इथे आपल्या मस्तपैकी पातोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. गरमागरम पातोळ्यांवरती साजूक तूप घालून त्याचा आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका व येत्या नागपंचमीला या पद्धतीने पातोळ्या घरी नक्की बनवा व त्या कशा झाल्या आहेत त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.